लोकशाही उत्सवाची आज मतदान मोजणीने सांगता होत आहे. संपूर्ण देशाचं लक्ष आता हे मतदान मोजणीकडे लागलेलं आहे. आता आपण आहोत puneloksabha मतदारसंघातील, अर्थात pune मतदारसंघाची ज्या ठिकाणी मोजणी होते त्या ठिकाणी होत आहोत आणि पुण्याचे महायुतीचे उमेदवार murlidharmohol विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार RavindraDhangekar यांच्यात अटीतटीची लढत झाली आणि पहिल्या दोन फेरींचं काउंटिंग हे पूर्ण झालेलं आहे आणि पहिल्या दोन फेरीमध्ये murlidharmohol यांनी आघाडी घेतलेली आहे. तर murlidharmohol यांना 57,303 मतं आहेत, तर RavindraDhangekar यांना 44,774 जवळपास यांनी मतं घेतलेली आहेत. असं संपूर्ण आता मतदानाचं काउंटिंग सुरू आहे. साधारण 12:30-1च्या आसपासमध्ये पूर्ण हा रिझल्ट तो समोर येणार आहे. murlidharmohol यांच्याकडे 4 आमदार, 100 नगरसेवक आणि 1 खासदार असा मोठा फौजफाटा होता. तर ही पुण्याची निवडणूक रंगतदार जी केली ती RavindraDhangekar यांनी. pune मेट्रो प्रकल्प असेल, STP plant प्रकल्प असेल, शहर सुधारणा प्रकल्प असेल, अशा अनेक विविध या मुद्द्यांवरती किंवा विमानतळाचा प्रश्न असेल, अशा विविध मुद्द्यांवरती ही निवडणूक गाजली गेलेली आहे. आणि आता खरं तर पाहिलं तर ही murlidharmohol यांना ही सीट यांचीच आहे, म्हणजे भाजपची सीट असं होतं. मात्र RavindraDhangekar जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत यांनी ह्या निवडणुकीमध्ये चुरस आणली, रंगत आणली आणि आज खरं अर्थाने मतदानाचं जी मोजणी होत आहे त्याच्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामध्ये वडगाव शेरी मतदारसंघ हा निर्णायक ठरणार आहे. त्याचबरोबर पर्वती देखील मतदारसंघ हा निर्णायक ठरणार आहे. कसब्याचा कौल जो आहे हा RavindraDhangekar यांच्याकडे असण्याची शक्यता आहे, कारण तिथील ते विद्यमान आमदार आहेत आणि कोथरूड ज्या भागातून पुण्याचे महापौर murlidharmohol आले होते हे कोथरूडचं प्रतिनिधित्व करत होते तेव्हा, आणि आता कोथरूडचा मतदारसंघ देखील त्यांच्या बाजूने कौल आहे. त्याच्यामुळे वडगाव शेरी आणि पर्वती मतदारसंघ हे आता काय निर्णायक कौल देतात हे आता हे येणाऱ्या फेरीमध्ये समजणार आहे.